झायबोर्डी तारापूर प्रणाली, माहीम सफाळे पारगाव, वरई ते सफाळे, मांडा टेंभी खोडवे ते डहाणू हायब्रिड NUT मोड अंतर्गत या रस्त्याचं काम होणार आहे. या कामासाठी 184 कोटींचा निधी मंजूर झाला असून हे काम लवकरच सुरू होणार आहे. सफाळे ते वरई जाणाऱ्या रस्त्यावरचा वैतरणा तांदुळवाडी पागाव नदीवरील पूल सध्या अक्षरशः धोकेदायक अवस्थेत पोहोचलाय. पुलावर पडलेले मोठे खड्डे, बाहेर आलेल्या लोखंडी सळ्या आणि फक्त 2 इंच उरलेले कॉन्क्रीट, हा जीवघेणा प्रवास नागरिकांच्या आयुष्याशी खेळ करतोय. आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पहा पुलाला पडलेले खड्डे आणि आपले उपअभियंते पोपट चव्हाण आपली जबाबदारी झटकताना दिसत आहेत. सार्वजनिक बांधकाम विभाग अजूनही जागे होणार नाहीये का, की एखादी दुर्घटना घडल्यानंतरच जबाबदारी स्वीकारली जाणार, असा प्रश्न नागरिकांनी उपस्थित केलाय. या रस्त्याचा ठेका धुळे जिल्ह्यातील SB Deshmukh या फर्मला मिळालाय. करारनाम्यानुसार 10 वर्षांपर्यंत रस्त्याची देखभाल दुरुस्ती ही याच ठेकेदाराने करायची असते. मात्र प्रत्यक्षात पडलेले खड्डे बुजवले जाणार का, हे खड्डे बुजवणार कोण, हा प्रश्न अनुत्तरितच आहे. उपविभागाचे अभियंते पोपट चव्हाण यांनी देखभाल दुरुस्ती आमच्या अखत्यारीत नसल्याचे सांगून जबाबदारी झटकली आहे. पण 184 कोटी रुपयांचा खर्च करून नवीन रस्ता उभारण्याच्या आधीच जुन्या पुलाची दुरुस्ती करण्याचे कामही ठेकेदाराचेच दायित्व असल्याचे स्पष्ट दिसते. अक्षरशः स्लॅब कोसळण्याची वाट पाहिली जाते का? दुर्घटना झाल्यावरच सार्वजनिक बांधकाम विभागाचे डोळे उघडणार का, असा संतप्त सवाल नागरिकांकडून केला जातोय.
लोकप्रतिनिधी असतील किंवा बांधकाम विभाग असेल, कलेक्टर साहेब असतील, तहसीलदार साहेब असतील, यांनी लवकरात लवकर लक्ष देऊन ह्या ब्रिजच्या आज सळ्या बाहेर निघालेल्या आहेत. आज सळ्या बाहेर निघाल्या म्हणजे कदाचित हा ब्रिज काही कालांतराने त्याचा स्लॅब पडू शकतो आणि दुर्दैवी काही घटना होऊ नये ह्याच्याकडे आम्ही प्रार्थना करत असतो. रोजचा प्रवास धोकादायक झालेला आहे, तरी पण ह्याला लवकरात लवकर दुरुस्ती करून मागच्या वेळेस ह्या ब्रिजचा जवळजवळ 10 कोटीचा निधी मंजूर केला होता, पुन्हा त्याच्यात वाढ करून पुन्हा त्याला 10 कोटी एक्स्ट्रा लावून 20 कोटीचं काम करण्यात आलं. म्हणजे ह्याच्या मागे नक्की काहीतरी फसवणूक केली जाते किंवा खोटी बिलं काढली जातात. मग ही दुर्व्यवस्था ह्या ब्रिजची जर होत असेल, एखादा रस्ता खराब झाला तर तो होऊ शकतो, पण ब्रिज जर तुटलं तर काय करणार? ह्याच्याकडे प्रशासनाने लक्ष देणे गरजेचं आहे. तरी पण जरी जर आपण लक्ष नाही दिलं तर आम्ही येत्या आठवड्यात 10 दिवसामध्ये जर कारवाई झालं नाही इथे काही दुरुस्ती, तर आम्ही मोठं आंदोलन, ग्रामस्थ आमच्या भागातील जेवढे पण लोक आहेत ते जॉईन होऊन नक्कीच आम्ही आंदोलनाचा इशारा देत आहोत. धन्यवाद.